हे सगळं बिलं भरत असतानाही कारवाई आहे, नेमकं काय?
मी तर याच्या पुढे अजून ऍड करून सांगतो, ही बिल्डिंग क्लस्टरमध्ये पण आहे, पण ह्याचा अर्थ हे नाही की ही बिल्डिंग लिगल आहे ना, इलिगल आहे म्हणून कारवाई आहे.
तरी तोडलं तर ह्यांचं कुठे पुनर्वसन होणार आहे का?
हे बघा, आता कसं आहे की पुनर्वसन संदर्भात मी इमिडिएटली कॉमेंट करणार नाही. हा एक टेक्निकल विषय आहे, कारण की इथे क्लस्टर आहे, तर क्लस्टरच्या काय तरतुदी असतील त्यानुसार मग या गोष्टींवर विचार केला जाईल. हे बघा, अनंत पार्क ही बिल्डिंग ही एक अनधिकृत इमारत आहे आणि त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात एक रिट पिटिशन दाखल झाली होती. रिट पिटिशनमध्ये महापालिकेला विचारणा करण्यात आली की आता ही अनधिकृत आहे तर तुम्ही काय करणार. महापालिकेने रिट पिटिशनमध्ये उत्तर दिलेलं आहे की अनधिकृत आहे म्हणून याच्यावर महापालिका कारवाई करेल.
गेल्या महिन्यापासून ही लढाई चालू आहे. आनंद पार्कच्या बिल्डिंग तोडण्यासाठी आज महापालिका प्रशासन आलंय आणि ते कोर्टाचं कारण पुढे करतंय. तर कोर्टाने कुठेही आनंद पार्कच्या बिल्डिंग तोडाव्या अशा आदेश दिलेले नाही आहेत. फक्त कोर्टाने महापालिकेला सांगितले की याचा या बिल्डिंग बाबतचा सविस्तर अहवाल सादर करा.
मग हे अ, नागरिकांना येऊन घाबरवतायत काय की आम्ही तोडणार तोडणार,
महापालिका त्यांना असलेल्या अधिकाराच्या अन्वये ते आम्ही इथे आलो असं ते म्हणतायत, पण तो त्यांचा भाग आहे. आमचं स्पष्ट मत आहे की कोर्टाने आदेश दिलेले नाही, त्यामुळे ही घरं आम्ही तोडू देणार नाही.
तर आम्ही तोडायला येणार, अशी कशी नोटीस येते?
कारण ते खूप कार्यतत्पर अधिकारी आहेत ना. आज मनीष जोशींसारखा कार्यतत्पर अधिकारी मी बघितला नाही. कारण आज जेव्हा ह्या स्टेशन रोडच्या रस्त्याचं काम चालू होतं, माझ्या माहितीप्रमाणे नव्वद फुटांचा रस्ता होता ह्या सर्कलपर्यंत, तिथून पुढे नव्वद फुटांप्रमाणे यांनी बिल्डिंग तोडल्या आणि त्याच्यानंतर हा पंचेचाळीस फुटाचा झाला. त्याला जबाबदार कोण आहे? मग पंधरा जे बाकीचे फूट फूट तोडले ते कशासाठी? ज्या बिल्डिंग येत नव्हते तर कशासाठी तोडल्या? कारण काय, काहीतरी त्याच्या डोक्यामध्ये फायदा असतो महापालिकेकडे किंवा कुठल्या तरी लॉबी बरोबर बसून यांचे काहीतरी गोष्टी चालत असतात. मला इतकंच म्हणायचं की त्याचा नुकसान नागरिकांना देऊ नका. तुमच्या तुम्हाला काय लखला बसेल तुम्ही घाला तिथे काशीत, आम्हाला काय फरक नाही पडत. लोकांना त्याचा त्रास देऊ नका. सतरा सतरा वर्षापासून लोक राहत आहेत. त्याकडे मी आता मनीष जोशी साहेबांना हेच सांगितलं की शीळमध्ये आमचे विभागाध्यक्ष शरद पाटील त्यांनी कायदेशीर पाठपुरावा करून एकावन्न बिल्डिंगची ऑर्डर काढली कोर्टाची. आज त्यांच्या हातात ऑर्डर आहे पण ते तिथे जात नाहीत, तोही विभाग त्यांच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये येतो. पण तिथे न जाता जिथे ऑर्डर नाही तिथे एवढं येण्याचं काय म्हणजे नक्की फायदा तरी काय आहे? ह्याची उत्तर द्यायला नको पालिका अधिकाऱ्यांनी.
आम्ही एक मनसे दिवा म्हणून तर आहेतच, प्लस आम्ही एक दिव्यातील नागरिक आणि हे जे मयूर हॉटेल आपला आनंद पार्क आहे तिथे जवळजवळ आठ ते दहा वर्ष झाले आम्ही नवरात्री सण सुद्धा साजरा करतो. पण आज अचानक इथे बिल्डिंग हे कारवाईला येतात. यांना तीन वेळा विचारले, एका पाच दिवसामध्ये तीन वेळा कारवाईला आले. एक पालिकेचा मान म्हणून त्यांना आम्ही सेटर काढायला दिले, तर ते आता आमच्यावर जास्त जबरदस्ती करायला लागलेले आहे. पण आता त्यांना आम्ही डायरेक्ट सांगितले की तुमच्याजवळ जर हायकोर्टाची ऑर्डर असेल डेमोलिशची, तर तुम्ही कारवाई करा. जर ऑर्डर नसेल तर इथे बघूही नका तुम्ही.